आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्याचं व्रत घेऊन shalinitaimeghe hospital आणि जीवन आधार संस्था तसेच हिम्मत फाउंडेशन अमरावती यांच्या वतीने आजपासून नुकताच अमरावती जिल्ह्यात फिरतं रुग्णालयाची सुरुवात करण्यात आली आहे आणि ही सुरुवात नांदगाव पेठेतून करण्यात आली आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आहे या हिम्मत फाउंडेशनचे प्रमुख माननीय रविराज भाऊ देशमुख. तर रविराज भाऊ, काय सांगाल या संदर्भात, कसा राहील हा कार्यक्रम आणि आरोग्याची तपासणी?
आरोग्य ही संपत्ती. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं म्हणणं आहे की आरोग्य चांगलं असेल तर नक्कीच आपला देश विकसित भारत म्हणून पुढे येईल. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनासुद्धा देशात पहिलं विकसित राज्य म्हणून महाराष्ट्राला पुढं आणायचं आहे आणि आपल्या सर्वांच्या जीवनात आरोग्य आणि सुखदायी जीवन जगण्यासाठी आम्ही हा प्रकल्प राबवत आहे. याची सुरुवात आज आमचे मार्गदर्शक असलेले देशमुख सर आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते नांदगाव पेठ येथील यांच्या ह्याच्यात हा उपक्रम आम्ही चालू करत आहोत आणि सारेजण पूर्ण तन मन धनाने या याच्यात समर्पित आहे आणि राष्ट्र विकासाच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवला जातो. आरोग्य चांगलं असलं तरच माणूस चांगले विचार करू शकतो, तर बाकीचे कामं चांगले करू शकतो आणि कामं चांगले झाले तर त्याच्या जीवनात एक समृद्ध जीवन त्याचं तयार होतं. हा दृष्टिकोन सातत्यानं आमचा राहतो. आज हा इथून सुरुवात झालेली आहे आणि shalinitaimeghe hospital Nagpur, जीवन आधार संस्था नागपूर आणि आमचं हिम्मत फाउंडेशन असं याचा संयुक्त विद्यमान हा उपक्रम राबवला जातो. या उपक्रमात हा खऱ्या अर्थाने आमच्या या महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांसाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. शेतकरी बांधवांची परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे आणि त्यात सारेच जण सहभागी होऊ शकतात, त्याचा लाभ घेऊ शकतात की शेतकऱ्यांचा कोणत्या शेतकऱ्याला भविष्यात आपलं आरोग्यासाठी घरदार किंवा जमीन विकायचं काम नाही पडली पाहिजे, सावकाराकडे गहाण ठेवायचं काम नाही पडलं पाहिजे आणि शेतकरी खऱ्या अर्थानं समृद्ध शेतकरी, सशक्त शेतकरी बनला पाहिजे, हा आमचा त्यामागचा दृष्टिकोन आहे. आज आता या म्हणजे फिरतं रुग्णालय गावागावात जाऊन, जे मोठे गाव आहे की जिथे बऱ्यापैकी लोकवस्ती अशा गावात अमरावती जिल्ह्यातल्या सर्व ठिकाणी या वर्षभरात जाणार आहे आणि हा उपक्रम सातत्याने चालू राहणार आहे, जेणेकरून कोणालाही एक रुपया खर्च करायचं आरोग्यासाठी काम पडणार नाही. यात आमची गाडी आज मंगळवारी कॅम्प आहे समजा, तर गुरुवारी आमची गाडी येईल आणि जे पेशंट रेफर केलेले आहेत, ज्यांची ट्रीटमेंट इथं होऊ शकत नाही किंवा यांच्या तपासण्या प्राथमिक तपासण्या झालेल्या आहेत, पण पुढच्या तपासण्या त्या हॉस्पिटलमध्ये कराव्या लागतील, त्या पेशंटला न्यायला गुरुवारी गाडी येईल. म्हणजे दर आठवड्याच्या दर गुरुवारी, दर मंगळवारी तपासणी होईल, दर गुरुवारी पेशंट रेफर केले जातील आणि ते पेशंट घेऊन शालिनीताई मेघे हॉस्पिटलला जातील. तिथे बाकी सारी याच्या गोष्टीचे कार्य लक्ष हे जीवन आधार संस्था देईल. जसं जेवणाचा विषय आहे, तिथे 2 भाज्या, वरण भात, भाजी पोळी हे पेशंटला जेवणसुद्धा मिळतं. त्याचबरोबर पेशंटसोबत असलेल्या एका सहकार्यालासुद्धा जेवण आणि राहायची व्यवस्था तिथे केलेली आहे आणि औषधसुद्धा मोफत मिळतं. म्हणजे तपासण्याही मोफत होणार आहे, सारी ट्रीटमेंटही मोफत होणार आहे आणि त्याचं जेवण आणि राहण्याची सारी व्यवस्थासुद्धा मोफत होणार आहे. म्हणजे एक रुपया खर्च न करता सर्व आरोग्याचा विषय त्याचा पूर्ण होणार आहे आणि त्याच्यासाठी कोणतीच चिंता करायचं बाब नाही. हॉस्पिटल एवढं सुंदर आहे की त्या लेवलचं हॉस्पिटल आता तुलनात्मक नाही म्हणा, तिच्या दृष्टिकोनातून ते बरंच पुढं असलेलं हॉस्पिटल आहे आणि तिथे साऱ्या सुविधा आणि स्वच्छता आणि जी म्हणते आरोग्याची समृद्धी ते त्या हॉस्पिटलमध्ये आहे. आणि म्हणून या संधीचा मी या NEWS 24 MH चॅनलद्वारे सर्वांना विनंती करतो की या संधीचा लाभ घ्या आणि आरोग्यासाठी एक रुपयाही खर्च करू नका. आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत आणि तुमच्या सेवेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आरोग्यम धनसंपदा हे व्रत घेऊन हिम्मत फाउंडेशन, जीवनाधार संस्था आणि शालिनीताई मेघे या संस्थेच्या माध्यमातून जनसामान्यांची आरोग्य तपासणी मोफत केली जाते.
याकरता तुमचं करावं तेवढं अभिनंदन आणि तुमच्याविषयी वाटणारं प्रेम हे फार मोठं आहे. कारण आपल्याच नांदगावपेठ गावामध्ये मागे सचिन भाऊंच्या माध्यमातून मला माहिती मिळाली होती की अत्यंत मोठं महाशिबिर आपण आरोग्याच्या बाबतीत या ठिकाणी घडवलं आणि सातत्याने आपलं म्हणजे सत्ता असो नसो, पद असो नसो, याकरता तुमचं करावं तेवढं अभिनंदन आणि
जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा आहे आणि एखाद्या चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात जेव्हा आपण म्हणतो की माझ्या गावापासून होत आहे, त्याचा आनंद मला खऱ्या अर्थाने द्विगुणित करण्यासारखा आहे. त्यातही संपत्तीच्या अनेक प्रकारामध्ये आरोग्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे आणि या संपत्तीला वृद्धिंगत करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं रविराज भाऊ करत आहे आणि त्यांच्या हातून ही सेवा होत आहे. त्यांच्या हातून आमचं गाव खऱ्या अर्थानं समृद्ध होत आहे, आरोग्याच्या बाबतीत समृद्ध होत आहे. तर खऱ्या अर्थानं यासाठी हजारो हातांची मदत आणि लाखो हृदयांचे आशीर्वाद सन्माननीय रविराज भाऊंना मिळोत ही खऱ्या अर्थानं या रामरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि या कार्याला, या यांच्या टीमला खऱ्या अर्थानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.